डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले सर्व महामानव यांना त्रिवार वंदन करतो. आज आपण सर्वजण उपस्थित आहात पुणे या शहरामध्ये. महाबोधी महाविहार आंदोलन हे अनेक वर्षा महिन्यांपासून चाललंय आणि वर्षांपासून चाललंय. फेब्रुवारी पासून आपली ही यात्रा सुद्धा चालू झाली आहे. आपला भिक्खू संघ आहे तो तो आपल्या महाबोधी महाविहारासाठी दिवस रात्र एक करून आपल्या सर्वांची भेट घेतोय आणि आपण त्यांना जो प्रतिसाद देतात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपल्याला माहिती आहे ही लढाई फक्त आणि फक्त महाबोधी विहारासाठी नाहीये, तर हे हळूहळू हे जे सरकार आहे आणि हे मनुवादी सरकार असेल आणि हिंदुत्ववादी सरकार असेल, ते सरकार हळूहळू फक्त महाबोधी विहारच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले जेवढेही विहार असतील तेवढ्या सर्वांवरती काबीज करण्याचा प्रयत्न करते. आता आपल्याला फक्त महाबोधी विहाराचा जे मुद्दा आहे तो आपल्या समोर आहे, पण आपल्या सर्वांना समजायला पाहिजे की हा फक्त आणि फक्त महाबोधी विहाराचा मुद्दा नाहीये. आपले भिक्खू संघ जो कार्य करतायत ते आपल्याला आता फक्त महाबोधीसाठी दिसत जाईल, पण जर तो कार्य आपण सर्वांनी एका हाती घेतला, आपण सर्वजण एक धर्म म्हणून पुढे आलो आणि आपण सर्वजण एकासाठी आणि बाबासाहेबांसाठी सगळे पुढे आलो, तर फक्त आणि फक्त महाबोधी विहार नाही तर या देशाचे एकूण एक जेवढे विहार असतील ते आपल्या सर्वांच्या ताब्यात येतील. आपल्याला माहितीच असेल सर्वांना, हा जो लढा आहे हा काय छोटा लढा नाहीये, अनेक वर्षापासून हा लढा चाललाय. आपल्यामधल्या काही बौद्ध बांधवांना बीटी ऍक्ट काय आहे हा सुद्धा माहित नव्हता जोपर्यंत हा कायदा आणि हा आंदोलन बाहेर आलं. आपल्या समाजाला फक्त आणि फक्त एवढंच माहिती आहे की आपला समाज बाकी सगळं नीट चालतंय, माझ्या घरातलं नीट चालतंय, माझ्या आजूबाजूचं नीट चालतंय, इलेक्शन आले की मतदान करायचं, ह्याला मतदान करायचं, त्याला मतदान करायचं, पण कधीही आपल्या आणि आपल्या माणसाला मतदान करायचं नाही. पहिला आणि शेवटचा मुद्दा हाच असेल की हे आंदोलन आपल्याला करायला आज लागतंय, कारण की आपला एकही माणूस आज संसदेत नाहीये आपला मुद्दा मांडण्यासाठी. हा मी मुद्दामून मुद्दा मांडतोय कारण की आपल्या लोकांना आता तरी जाग यायला पाहिजे की सात महिने झाले आपण हे रस्त्यावरचं आंदोलन करतोय. आपले भिक्खू संघ असेल जे नागपूरपासून दीक्षाभूमी दीक्षाभूमीपासून चैत्यभूमीपर्यंत आले, आता चैत्यभूमीपासून परत मध्य प्रदेशला चालले. अनेक आपल्या सर्वांनी पुण्यामध्ये असू दे, महाराष्ट्राच्या अनेक कोण्या कोपऱ्यात असू दे, मुंबईत असू दे, आपण एवढे आंदोलन करून हे सरकारला जाग सुद्धा येत नाहीये. आताच आपण लोकांनी एक विषय मांडला जो मराठा समाजाचा होता. मराठा समाजाने आंदोलन केलं की मुंबई डोक्यावरती घेतली, त्याला नाचवलं, पण त्या एकही कार्यकर्त्यावरती किंवा त्यांच्या एकही माणसांवरती हल एक कायदा सुद्धा किंवा एक एफ आय आर सुद्धा दाखल झाली नाही. आपण लोकांनी पुण्यात असो, मुंबईत असो, कुठल्याही जिल्ह्यात असो, तालुक्यात असो, शहरामध्ये असो, किती एवढे आंदोलन केली, अख्खा पोलीस फोर्स लावून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या भिक्खू संघांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती. आता ही कुठे ना कुठे वेळ आली आपल्या सर्वांना एक व्हायची. कुठलाही पक्ष मध्ये आणता, कुठलाही जा हे जात मध्ये न आणता, पण आपल्या सर्वांना आपल्या स्वतः बाबासाहेबांसाठी उभं राहायचंय. आता आपण उभे नाही राहिलो तर आपली पुढची पिढी ही आपल्याच विचारणार आहे की तुम्ही.